महाशिवरात्री आध्यात्मिक तसेच वैज्ञानिक अशा दोन्ही दृष्टिकोनातून फार महत्त्वाची आहे. शिवरात्री म्हणजे महिन्याचा 14वा दिवस, अर्थात अमावस्येच्या एक दिवस आधी. साधारणतः एका वर्षात 12 ते 14 शिवरात्री असतात. ह्या सर्व शिवरात्रींपैकी माघ महिन्यात म्हणजे फेब्रुवारी मार्च महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला महाशिवरात्री म्हणतात, अर्थात शिवशंकरांची अलौकिक रात्र. ह्या दिवशी पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात मानवी शरीर यंत्रणेत ऊर्जेला नैसर्गिक उधाण असतं. ह्या धर्तीवरील प्रत्येक जीव त्यांच्या आत ऊर्जेचं हे नैसर्गिक उधाण अनुभवत असतो आणि ऊर्जेच्या ह्या नैसर्गिक उधाणाचा उपयोग तेच प्राणी करू शकतात जे त्यांचा पाठीचा कणा ताठ आणि सरळ ठेवतात. आणि आपलं मनुष्य असण्याचं हे सुदैव आहे की आपण असे एकमेव प्राणी आहोत ज्यांचा पाठीचा कणा उभा आणि सरळ आहे. जर तुम्ही पृथ्वीवरच्या सगळ्या प्राणीमात्रांच्या उत्क्रांतीच्या विकासाकडे बारकाईने पाहिलं तर तुम्ही पाहाल की पाठीचा कणारहित ते पाठीचा कणा विकसित प्राणी होणं हा उत्क्रांतीच्या टप्प्यातला सर्वात महत्त्वाचा टप्पा होता. उत्क्रांतीच्या ह्या प्रक्रियेतला दुसरा एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे पाठीचा कणा आडवा असण्यापासून ते उभा होण्यापर्यंत, कारण मेंदूचा खरा आणि परिपूर्ण विकास तेव्हाच होऊ शकला जेव्हा पाठीचा कणा सरळ झाला. या संदर्भात महाशिवरात्री रोजी शरीर यंत्रणेत ऊर्जेला नैसर्गिक उधाण असतं, म्हणून ह्या रात्री पाठीचा कणा ताठ आणि उभा ठेवणं याचे भरपूर फायदे आहेत. ते लोक जे आध्यात्मिक मार्गावर आहेत त्यांच्यासाठी ही रात्र अतिशय महत्त्वाची आहे, पण ही रात्र गृहस्थाश्रमात असलेल्या लोकांसाठी सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे आणि अतिशय महत्त्वाकांक्षी लोकांसाठी सुद्धा. जे लोक आध्यात्मिक मार्गावर आहेत म्हणजे योगीजनांसाठी हा दिवस आहे जेव्हा शिवशंकरांनी त्यांच्यातल्या एकूण एक सर्व हालचालींचा लोप केला आणि ते पूर्णपणे निश्चल झाले. ह्या दिवशी त्यांचा तिसरा डोळा उघडला गेला आणि त्यांचं आकलन बहरून फुलून आलं. म्हणजे आपण म्हणत आहोत की आपले सर्वसामान्य दोन डोळे भौतिक वस्तूंचं ज्ञान देतात, ते तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या जगाचं ज्ञान करवतात. पण जर तुम्हाला या भौतिक स्वरूपाचं मूळ जाणून घ्यायचं असेल, जर तुम्हाला सूक्ष्मतर पैलू जो भौतिक सृष्टीच्या पल्याड आहे, जर तुम्हाला याचं सत्य जाणून घ्यायचं असेल तर आकलनाचा तुम्हाला दुसरा पैलू गरजेचा आहे. तर आकलनाचा तो पैलू जो भौतिकतेच्या पलीकडे आहे त्यालाच आपण तिसरा डोळा म्हणतो. तर हा तो दिवस आहे जो तुम्हाला तुमचा तिसरा डोळा उघडण्यासाठी मदत करतो, म्हणजे तुमच्यातली सखोल आकलन शक्ती खुली आणि सक्रिय करतो.